हा, सोडा. ताई, अ, अ, एक व्हिडिओ तुम्ही तुमच्या सोशल मीडियावरती पोस्ट केला होता. तो- ए, खाली घ्या बूम, बूम खाली घ्या, ए, खाली घ्या ना बूम. हा, ताई, तुम्ही व्हिडिओ पोस्ट केला होता अ, ज्याच्यामध्ये तुम्ही काही हिंदू अ, काही मुस्लिम समाजाची लोक शनिवार वाड्यात नमाज पठण करत असल्याचं अ, सांगितलं होतं. व्हिडिओ तो कधीचा आहे आणि आज तुम्ही परत इथं शिववंदना केली आहे?
सुदर्शन अनकट खाली घे ना बूम.
खाली घ्या.
घे ना रे थ्री बटनला.
हा, ओके, बोला ते.
मला ज्या वेळेला सोशल मीडियावरून हा व्हिडिओ आला त्यावेळेला मी पुरातत्व विभागाच्या अधिकाऱ्यांना आणि महानगरपालिकेच्याही अधिकाऱ्यांना हा व्हिडिओ पाठवलेला आहे. पुरातत्व विभागाच्या अधिकाऱ्यांनी मला असं सांगितलं की आम्ही ताबडतोब त्या लोकांना बाहेर काढलंय. म्हणजे ती मंडळी आली होती आणि त्यांनी ती कृती केली हे निदर्शनास येत आहे. म्हटलं कधी केलं होतं हे, तर म्हणे की एका शुक्रवारी दुपारी दीडच्या सुमार सुमारास हे कृत्य घडलेलं आहे. अशा प्रकारे जर का आपल्या ऐतिहासिक वास्तूंमध्ये कित्येक ठिकाणी आपण पाहतो की कबरी बांधलेल्या आहेत, कित्येक ठिकाणी नमाज पडतात आणि मग असं असं हळूहळू करून त्यांची ती जागा वक्फ म्हणून डिक्लेअर करतात. अशा प्रकारची कुठलीही कृती पुण्यामध्ये आम्ही होऊ देणार नाही. यासाठी पुण्यातला सकल हिंदू समाज एकत्र आहे. सर्व धर्मसंस्था आणि सर्व जागरूक हिंदू बांधव भगिनी एकत्र आहेत आणि त्यामुळे आम्ही आज या ठिकाणी आलेलो आहोत.
ताई, व्हिडिओ कधीचा आहे तो नेमका?
ताई, पर्यटन स्थळी व्हिडिओ कधीच आहे?
व्हिडिओ कधीचा आहे नेमका?
तो मला व्हिडिओ रिसेंट मिळालेला आहे आणि अधिकाऱ्यांच्या म्हणण्यानुसार तो शुक्रवारचा दीड वाजताचा असावा.
तर हे पर्यटन स्थळ आहे, अशा
ताई, पर्यटन स्थळी किंवा
सतरा तारखेचा
ठिकाणी धार्मिक गोष्टी
सार्वजनिक सार्वजनिक ठिकाणी किंवा पर्यटन स्थळी अशा पद्धतीने धार्मिक प्रार्थना करू नये याबाबतचे काही नियम आहेत का?
धार्मिक गोष्टींना बंदी आहे.
याबाबतचं काही कायदेशीर यांच्यावरती कारवाई होऊ शकते का?
व्हायला पाहिजे. हळूहळू करून हे लोक नमाज पडतात आणि मी स्वतः वक्फच्या नवीन कायद्याचा अभ्यास करण्यासाठी जो जो गट होता त्या कमिटीमध्ये होते. वक्फ बाय युजर ज्या ठिकाणी ते नमाज पडायला सुरुवात करतात, कालांतराने ती जागा आमची आहे, वक्फची आहे म्हणून क्लेम करतात आणि म्हणून आम्ही सगळेजण सजग आहोत. या संदर्भात कडक कारवाई केली जावी. ज्यांनी या ठिकाणी येऊन नमाज पडला, पर्वतीमध्ये सुद्धा अशा काही घटना आढळलेल्या आहेत, सारसबागेमध्ये अशा काही घटना आढळलेल्या आहेत. त्यामुळे आता हे जे काही हातपाय पसरणं चालू आहे याचा वेळीच पायबंद केला पाहिजे.
हे जाणून बुजून सगळं केलं जातं असं म्हणणं आहे का?
अगदी जाणून बुजून केलं जात आहे.
कारण की शनिवारी पर्यटक जर समजा आले असतील आणि त्यांच्या प्रार्थनेची वेळ असेल आणि त्यांनी नकळतपणे जर का केलं असेल तर
त्यांनी घरी नमाज पडावा, त्यांच्या प्रार्थनेच्या वेळेला त्यांनी बाहेर पडू नये.
ताई, तुम्ही निषेध कसा व्यक्त केला आज ते पण सांगा. आज कसा निषेध व्यक्त केला तुम्ही?
आज आम्ही शिवगर्जना शिववंदना करून छत्रपती शिवाजी महाराज ज्यांनी हिंदवी स्वराज्याची स्थापना केली त्यांच्या वंदनेनी आज आम्ही या भागाचं शुद्धीकरण केलेलं आहे. आणि गोमाता ज्यांना आपण दैवत मानतो असं गोमातेचं गोमूत्र शिंपून आम्ही या ठिकाणी ही जागा शुद्ध केलेली आहे.
गणपती गणपती बसवण्याची पण तुमची मागणी होती का?
आमची मागणी अशी आहे की या ठिकाणी माघी गणेशोत्सव हा केला जात होता. इथे माझ्याबरोबर पेशवे बाजीराव पेशवे प्रतिष्ठानचेही अधिकारी आहेत, जगन्नाथजी लडकत आणि अन्य मंडळी आहेत आणि माघी गणेश उत्सव या ठिकाणी होत होता. गणेश उत्सव साजरा करायला मात्र बंदी, जो या ठिकाणी प्रामुख्याने शनिवारवाडामध्ये पारंपरिकरित्या होत होता त्याला बंदी आणि नमाज पढायला इथे कसं चालू देऊ आम्ही? आम्ही हे चालू देणार नाही.
ठीक, Thank you.
धन्यवाद.
पुण्यश्लोक छत्रपती शिवाजी महाराज की. धर्मासाठी झुंजावे, झुंजोनी अवघ्यासी मारावे, मारिता मारिता घ्यावे राज्य आपले. देश गोरी तितके तुतले, मारोनी घालावे परदे, देवदास पावती फत्ते, यदर्थी संशयो नाही. देव मस्तकी धरावा, अवघा कल्लोळ करावा, मुलूख पडवावा की बुडवावा, धर्म संस्थापनेसाठी शिवरायांचे आठवावे रूप, शिवरायांचा आठवावा प्रताप, शिवरायांचा आठवावा साक्षेप. भूमंडळी शिवरायांचे कैसे बोलले, शिवरायांचे कैसे चालले, शिवरायांची सलगी देणे कैसी असे, सकल सुखांचा केला त्याग, म्हणून साधिले तो योग, राज्य साधनांची लगबग कैसी केली, त्याहुनी करावे विशेष, तरीच म्हणवावे पुरुष, या उपरी आता विशेष काय न्यावे, शिवरायांसी आठवावे, जीवित मानावे, यलोकी परलोकी उरावे, कीर्ती रूपे निश्चयाचा महामेरू.
आज जो पुण्यामध्ये शनिवारवाडा येथील मजारीवरनं खासदार मेधा कुलकर्णी यांनी नेहमीप्रमाणे जी नाटके केली त्याच्यावर त्यांना तातडीने त्यांच्यावरच हिंदू मुस्लिममध्ये तेढ निर्माण करणे, पुणे शहरातील सामाजिक वातावरण बिघडवणे याच्यासाठी गुन्हा दाखल करणं गरजेचं आहे. शनिवारवाडा हा मराठा साम्राज्य पेशव्यांचं मुख्यालय. मुळामध्ये हे पेशवे छत्रपती शिवाजी महाराजांचेच होते. छत्रपती शिवाजी महाराजांनी कधीही जात पात केली नाही, परंतु खासदार असून विसरलेल्या मेधा कुलकर्णी सातत्याने वाड्यामध्ये भगवा रंग, हिरवा रंग, या सगळ्या गोष्टी करतायत. आणि या शनवार वाड्याच्या इथली जी काही मजार आहे, म्हणजे आमचा जन्म त्या आम्ही लहानाचे मोठे तिथे झालेलो आहोत, त्याच्यामध्ये ऐतिहासिक कोणते पुरावे आहेत नाही आहेत. अचानकपणे ऐन दिवाळीमध्ये या तिथे येणार आणि म्हणणार की आम्हाला इथे भगवा रोवायचा आहे, आम्हाला ही मजार काढायची आहे, तर या खासदार बाईंच्या या कृत्याला तातडीने आळा घालणं गरजेचं आहे. मी भाजपला सांगेल की या खासदार त्यांना तुम्ही आवरा आणि पोलीस प्रशासनाला सांगेल की खासदार जरी असल्या तरी हिंदू मुस्लिममध्ये तेढ निर्माण करणाऱ्या, सामाजिक परिस्थिती खराब करणाऱ्या या मेधा कुलकर्णी ताईंवर तातडीने गुन्हे दाखल झाले पाहिजेत. आमच्या पुण्यामध्ये हिंदू मुस्लिम अत्यंत गोविंदाने आनंदाने भाई भाई करत राहतात. जाणीवपूर्वक अशा काही खासदार मेधाताई आहेत की त्यांना ते वातावरण बिघडवायचं असतं, ते त्यांची कर्तव्य खासदाराची घेतलेली शपथ विसरून मुद्दामून दर्गा असेल, मंदिर असतील, इथले विषय काढणार आणि सा पुण्याची परिस्थिती वातावरण खराब करण्याचं काम खासदार मेधा कुलकर्णी करतात. मुळामध्ये काल अचानक दिवाळीच्या शुभ मुहूर्तावर खासदार मेधा कुलकर्णी यांनी इथं येऊन जी स्टंटबाजी केली त्याला विरोध म्हणून आणि एक खासदार जबाबदार लोकप्रतिनिधी असताना सुद्धा बेकायदेशीर कृत्य त्यांनी जे केलं ते बेकायदेशीर कृत्य असं हिंदू मुस्लिम समाजात तेढ निर्माण करणे, पुणे शहरातली सामाजिक सलोखा बिघडवणे, हा ही घटना त्यांनी केलेली आहे, म्हणून त्यांच्यावर गुन्हा दाखल झाला पाहिजे. आता त्यांनी जो ट्विट केला की आमची मुस्लिम भगिनी नमाज पडते आतमध्ये वगैरे, मुळामध्ये हा शनवारवाडा मराठा सम्राट पेशव्यांचा मुख्यालय होतं. पेशव्यांनी, हे विजयाचंच प्रतीक आहे, हे पेशव्यांनी छत्रपती शाहू महाराजांकडनं परवानगी घेऊन इथे मच्छी बाजार बसायचा त्यांच्याकडनं विकत घेतली. आणि ही जी काय मजारच्या विषयी ते काल बोलले की कुणी येतं मजार बांधतं, हिरवा रंग देतात, हे करतात, तर ही मजार मी आज पूर्ण जबाबदारीने सांगते, एकोणीसशे छत्तीस मध्ये पुरातन विभागाने प्रत्येक पुणे शहरामध्ये जिथे जिथे पीर आहे किंवा दर्गा आहे त्याच्या नोंदी आहेत. जसं मुस्लिम समाजाच्या दर्गाची नोंद आहे तसं हिंदूंच्या पण मंदिरांच्या नोंदी आहेत. त्याच्यामुळे एकोणीसशे छत्तीस पासून असलेली मजार एक खासदार येतात आणि असं वक्तव्य करतात, हे त्यांना अशोभनीय आहे. ज्या हिंदूवादी संघटनांनी जिथे ते आंदोलन केलं त्यांनी त्यांना लोकशाहीने अधिकार आहे, त्यांच्यावर पोलिसांनी गुन्हे दाखल केले असते, परंतु मेधाताईंनी तिथे येऊन चुकीच्या बेकायदेशीर बेकायदेशीर कृत्याला खत पाणी घातलेलं आहे आणि हे कुठलाही पुणेकर सहन करणार नाही. पुण्यामध्ये गुन्ह्या गोविंदाने हिंदू, मुस्लिम, शीख, ईसाई सगळे आधीपासून आनंदाने राहतात, राहत आहेत आणि राहणार आहेत. हे जे काही वातावरण त्यांनी बिघडवलेलं आहे आणि काल जे म्हणत होते फक्त हिंदूंना शनिवार वाड्यात परवानगी द्यायची, मला तुमच्या माध्यमातून सांगायचंय मेधाताई, तुमच्या बापाचा शनिवार वाडा नाही, हा आमच्या बापाचा म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज यांचा आहे. त्यांचे
छत्रपती शिवाजी महाराज की जय.
त्यांच्या पेशवे हे त्यांच्याकडे पेशवे म्हणून होते त्यावेळेला. अजून जर इतिहासात मी मागं गेले तर अनेक पुरावे घेऊन येऊ शकेल, पण मला हा काही वादाचा किंवा कुठल्या एखाद्या समाजाला दुखवायचा, त्यांच्यामध्ये तेढ निर्माण करायचा अजिबात प्रश्न निर्माण होत नाही. परंतु मेधाताई शिक्षिका असून सुद्धा, कायद्याचं ज्ञान असून सुद्धा, विद्यार्थी घडवणाऱ्या असून सुद्धा जाणीवपूर्वक त्यांनी ही जी घटना केली आहे. माझी पोलिसांना विनंती आहे, तुम्ही जर खासदार मेधाताईवर गुन्हा दाखल नाही केला, आता आम्ही पुण्यामध्ये दिवाळी चालू आहे, लोकांना त्रास नको म्हणून अत्यंत सामंजस्यपणे भूमिका घेतलेली आहे. जर पोलीस यंत्रणा खासदार बाईला खतपाणी घालत असतील तर खासदार बाईचो पोलिसांना सुद्धा कोर्टात खेचील, कारण का पोलीस असो, मंत्री असो किंवा सर्वसामान्य लोक असो, हे संविधानात आणि कायद्यानुसारच चालतात. केली प्रार्थना. मी हनुमान चालिसा मनातल्या मनात म्हणणार, यांनी दुवा केली, हे मायकल आहेत यांनी प्रार्थना केली, असे जे जे इतर सगळ्या धर्मातले आमचे जे आलेले आहेत सर्व जातीचे बंधू भगिनी ते प्रार्थना करणार आहेत. आणि ज्या अज्ञात मुली महिलेंवर गुन्हा दाखल केला तो ए एस I memorandum म्हणजे भारतीय पुरातत्व सर्वेक्षण विभाग आणि महाराष्ट्र पर्यटन विकास याच्यानुसार केला, तो गुन्हा सुद्धा पोलिसांनी खासदार मेधा कुलकर्णी यांच्या दबावाखाली केलाय. तो ऍक्ट काय सांगतो की असं कोणतं कृत्य जे पुरातन मध्ये आहे त्याला त्याच्या संरक्षणाला बाधा येते. आता ती महिला ती पुण्यातली एका बाहेरची माहिती नाही, बुरखा घातली म्हणजे ती मुसलमान भगिनी आहे, तिने समजा तिथं ती चादर टाकून तिने असं केलं, काय शनिवार वाड्याला संरक्षणाचा धोका निर्माण झाला. अरे लाज वाटली पाहिजे त्या मेधा कुलकर्णींना की तुम्ही काय वागताय. कुठल्याही जाती धर्मातली महिला असो, तुम्हाला जर त्याच ठिकाणी आता आपले नव्हते कोणी, नाही तर मला आधी कळलं असतं तर नमाज जी भगिनी पठण करत होती तिच्या शेजारी मी मोठं गीता घेऊन आले असते आणि वाचली असती. त्याच्यामुळे नको त्या तेढ निर्माण होईल अशा गोष्टींना खासदारांनी विनाकारण हवा देऊ नये आणि त्याच्यामुळेच त्यांनी ते बेकायदेशीर कृत्य केलंय, म्हणून त्यांच्यावर गुन्हा दाखल झाला पाहिजे.
ताई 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 ज्या अज्ञात महिलांवर गुन्हा दाखल झाला तो गुन्हा रद्द करावा अशी काही मागणी आहे का?
हा भाजपचा विषय नाही. हो, केलाच पाहिजे, केलाच पाहिजे तो गुन्हा रद्द. त्यांनी नमाज पडल्यामुळे जे काय मनातल्या मनात असं, आता मी इथं हनुमान चालीसा म्हणली, जय हनुमंत रमा, काय झालं शनिवार वाड्याला? काय झालं, पडलं का? मग नमाजानी काय पडलं का? अरे लाजा वाटले पाहिजे. लोकप्रतिनिधी आहेत का कोण आहेत?
ताई पण ते नाही नाही त्यांची ती भूमिका पक्षाची होती आणि तुमची भूमिका पक्षाची का तुमची?
जाणीवपूर्वक वातावरण खराब करता. पक्षाची हे पक्षाचा गमछा घातलाय.
पण त्यांची त्यांची महायुती
राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी, शिव शाहू फुले आंबेडकर या भूमिकावर चालणार.
महायुती महायुतीमध्ये आहेत, ते आंदोलन करतात, तुम्ही सगळे महायुतीत आहे, मग वातावरण खराब कोण करतंय?
पतित पावन संघटनेचे त्यांची जी काही यंत्र, त्यांनी आंदोलन केलं. खासदार फक्त ज्या मेधाताई त्या एकट्या आला, अख्खा भाजप आला होता का हो काल? तुम्ही का दिशाभूल करता पत्रकार बंधूंनो?
नाही नाही नितेश राणे, हो ताई, नितेश राणेंनी पण त्यांची बाजू घेतलेली आहे.
महायुती महायुती म्हणून महायुती म्हणून ही भूमिका
नितेश राणे म्हणतात की मशिदीत जाऊन हनुमान चालीसा म्हणते तर चालेल.
मुळामध्ये आपल्या मंदिरामध्ये नमाज येऊन म्हणली का, नमाजच्या म्हणजे दर्ग्यामध्ये जाऊन हनुमान चालीसा म्हणली का? हे जे बेताल वक्तव्य करणारे आहेत भाजपमध्ये वाचा, त्यांना त्यांचे मुख्यमंत्री ताकीद देतील.
ताई, काही मुस्लिम कार्यकर्त्यांनी एक वेगळाच मुद्दा समोर आणलाय.
महायुती महा महायुतीत महायुतीत मिठाचा खडा पडत नाही या आंदोलनामुळे, वाटत नाही.
त्यांचं म्हणणं आहे की हे बनाव आहे.
महायुतीचा खडा पडण्याचा प्रश्नच येत नाही.
ती खरे रे खरे हिरगाळे सगळे.
मेधा कुलकर्णींनी महायुतीला विचारून भूमिका स्पष्ट केली होती का? ती त्यांची स्वतःची होती, त्यांना विचारलं नाही तुम्ही
पण मग आजची भूमिका विचारली का दादांना तुम्ही?
कुणाला? अहो, आम्ही पक्षाचीच भूमिका मांडतोय. शिव शाहू फुले आंबेडकर.
राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा.
आणि महायुतीमध्ये भाजप संविधान मानत नाही असं तुम्हाला म्हणायचंय का?
ताई
मी नाही, तुम्ही म्हणताय आम्ही संविधान मानत नाही असं तुम्हाला म्हणायचं का? राज्य संविधानानुसार आणि कायद्यानुसार चालतं मिस्टर सागर भाऊ, आणि कायदा हा सर्वात श्रेष्ठ आहे.
ताई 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 आता ऐक ना, एक सागर थांबा.
मग त्यांना प्रॉब्लेम काय होता मग नमाजचा?
काही मुस्लिम कार्यकर्ते इथे आले होते, त्यांचं म्हणणं आहे की त्या महिला मुस्लिम नव्हत्याच, भाजपनेच काहीतरी नकाब बांधून आणल्यात, कारण मुस्लिम महिला नकाब बांधून नकाब बांधून नमाज पडतच नाहीत.
मग आता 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 गुन्हा दाखल केलाय, त्याचा तपास होऊ द्या ना. बरोबर आहे. मग आता गुन्हा दाखल केलाय अज्ञात महिलेच्या विरुद्ध, पोलिसांनी त्याचं सत्य समोर आणावं.
हा,
असंही असू शकतं की महिलांना बुरखा घालून तिथं त्या कृत्य करायला आणि बरोबर वर्ण कसं काय शूटिंग होतं, वर्ण कशा काय मेधाताई येतात, सब प्लॅन हे हळूहळू बाहेर येईल.
ताई
पण तोपर्यंत समाजामध्ये वातावरण खराब होऊ नये ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची भूमिका आहे आणि ती आम्ही तुमच्यासमोर मांडली.
ताई म्हणजे मग वातावरण खराब करण्यासाठी का सगळं? पण मग वातावरण खराब करायचे का वातावरण खराब करायचे का त्यांना?
Okay, thank you.
मेधाताईला ना? हो, दिसतंय तसं, दिसतंय तसंच सागर भाऊ.
ताई ताई पुण्यातल्या हो ताई, पुण्यातल्या जैन बोर्डिंगचा विषय
ताई, हा सामाजिक न्याय ते निर्माण करण्याचा प्रयत्न आहे, याच्यावर राईटचे गुन्हे लागावेत असं वाटतं का तुम्हाला?
याच्यावर दोन समाजात दोन धर्मामध्ये तेढ निर्माण करणे आणि सामाजिक शांतता बिघडवणे हे गुन्हे दाखल होतात. राईटचे गुन्हे दाखल व्हायला मी वकील आहे, येड्यासारखी बडबड करणार नाही. हे दोनच गुन्हे दाखल
ताई, अहो पण
कायद्याने सांगणार
होतात.
मग ताई, मस्तानी तर आधीपासून त्या पण मुस्लिम होत्या, आधी शनिवार वाड्यात आधीपासून राहत होत्या ना, मग आता काय प्रॉब्लेम आहे बंदी घालायला?
एक्झॅक्टली, त्यांनी सुद्धा पेशव्यांनी जात धर्म नाही बघितला तर मेधाताई पाहणाऱ्या कोण, हाच आमचा प्रश्न आहे.
हो ताई, जैन बोर्डिंगचा विषय मोठ्या प्रमाणात गाजतोय पुण्यातला आणि
ताई, जे मागे
ए, आता कुठे जैन बोर्डिंग पाशी गेला?
त्याच्यावरच लक्ष हटावं म्हणून हे सगळं केलं जातं असं वाटतंय का?
नाही, ते मला माहित नाही. हे मेधाताईंनी काय केलं हे तुम्हाला त्याच सांगू शकतो.
पण त्या प्रकरणावरती लक्ष व्हावं म्हणून चाललंय.
मागे जो दर्गा आहे तो दर्गा काढायचा प्रयत्न केला होता त्याच्यावर काल काल
कोणीही हा ही मजार काढू शकत नाही. एकोणीसशे छत्तीस सालातली आहे. तिथं दिवावाती जे काही मुस्लिम बंधू असतील ते करतात.
बरं, हा झेंडा लावलाय त्यांनी, ते प्रतीक म्हणून ते बघ वरती.
तुम्हाला माहिती का? अहो, तो मराठा साम्राज्याचा भगवा आहे आणि मुस्लिम बंधू ते स्वीकारतात. तो हिरवा जो आहे तो त्यांचे तेज. तुम्हाला माहिती का, शनिवारवाड्याच्या तिथं पुढे गेला गणपतीचं.
पतित पावनचा तो झेंडा आहे वरचा तुमचा बघा, काल त्यांनी लावलेला आहे.
अहो ऐका ना, पतित पावन लिहिलंय का त्याच्यावर? हा
लिहिलंय.
मग पोलिसांना काढायला लावील. पोलिसांचं काम आहे. पोलीस काय झोपा काढायला का इथं?
ताई, काल जबरदस्ती तो झेंडा बांधायला लावला सगळ्या आंदोलकांनी प्रेशर करून, मग आज तुम्ही त्याच्या विरोधात आंदोलन करताय, आज तुमची काय भूमिका आहे? तो झेंडा ते लावला
काढणार का तो झेंडा?
पोलिसांनी कायदा सुव्यवस्था राहण्यासाठी पोलिसांनी तो काढावा आणि पोलीस ते काढतील.
काढणार?
Okay okay.
Okay okay.